नमस्कार, माझे नाव प्रतीक राजेंद्र उचित, इयत्ता आठवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव लोकनेते साहेबराव पाटील दोनगावकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. माझ्या गावाचे नाव नवीन कारेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्या भाषणाचा विषय आहे शिवरायांचे स्त्रीविषयक दृष्टिकोन. प्रति प्रचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्व वंदिता, शहा शुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला जोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, आणि काय नाही सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाला ज्याचं पहिलं स्थान. जो भगवंत आहे, कृपावंत आहे, जैसा वसंत आहे, त्यांच्या कुशीत स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं, त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. परमुलकामध्ये राहून सुद्धा स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे शहाजीराजे भोसले. आणि ज्यांचे इतिहास आठवले की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहार आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पिताने निर्माण केलेले स्वराज्याचे रक्षणच नाही केले, तर पिताने निर्माण केलेले स्वराज्य 10 पटीने वाढवले, असे ते शंभूराजे. ज्याने स्त्रीमध्ये ताई बघितली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याने स्त्रीमध्ये पत्नी बघितली तो सीतेचा राम झाला, ज्याने स्त्रीमध्ये मैत्रीण बघितली तो राधेचा श्याम झाला, ज्याने स्त्रीमध्ये आई बघितली तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला. या शिवबाच्या मनातला एक स्त्रीविषयक मनातला मी एक प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. महाराज दक्षिण दिशेच्या मोहिमेवरून परतत होते. येता येता कर्नाटकात आले. कर्नाटकात बेलवाडी नावाचं ठाणे आहे. सावित्रीबाई देसाई त्या ठाण्याची ठाणेदारी तेथे राज्य करत होती. नवरा आदिलशाहीचा सरदार युद्धात मरण पावला. नवऱ्याच्या पश्चात ठाण्याचा कारभार ती त्याची पत्नी म्हणून बघत होती. दादाजी नावाचा आमचा एक सरदार, त्याला वाटलं सगळं जिंकतच निघाले ते हेही जिंकावं, म्हणून दादाजींनी मोजकं सैन्य गोळा केलं आणि त्या ठाण्यावर हल्ला चढवला. हल्ला चढवला, पण बाई अगदी चिवट आणि जिद्दीची, तिनं सपशेल दादाजीचा पराभव केला. पराभव झाला हे जर महाराजांना कळालं तर खैर नाही. दादाजी इरमला. दादाजींनी प्रचंड मोठं सैन्य गोळा केलं आणि बलाढ्य ताकदीनं त्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण यावेळी मात्र त्या बाईचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात दादाजींनी तिला कैद केलं आणि म्हणाले, महाराजांच्या सामने चला. ती बाई अगदी निमूटपणे निघाली. पण अचानक तिला काय वाटलं कुणास ठाऊक, गर्दीशी मागे फिरली, आत गेली. तिनं तिचं तान्हं बाळ सोबत घेतलं, आली आणि मग म्हणाली, चला. तान्हं बाळ घेतलेली, पराभूत कैदी असलेली सावित्रीबाई देसाई महाराजांच्या सामने आली. त्याला वाटलं, जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला सजा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देईल, मला माझ्या बाळाला मारून टाकेल. म्हणून ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक होऊन म्हणाली, राज, मी तुमची गुन्हेगार आहे राज, जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या, पण यात माझ्या तान्हा बाळाचा काही दोष नाही.
हे ऐकून महाराजांनी स्मित हास्य केले. चिटणीसाला इशारा केला, चिटणीस आत गेला, दुधाची वाटी घेऊन आला. महाराजांनी त्या तान्ह्या बाळाला उचललं, मांडीवर ठेवलं, चमच्याने त्या बाळाला दूध पाजलं आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर आहे ना, तो आमचा बाचा आहे. हा आमचा बाचा आहे, तो तुम्ही आमच्या भगिनी झाला. कोणता हो आपल्या बहिणीचं राज्य बळकावतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य द्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. दादाजी, यांना यांचं राज्य परत तर करा, पण यांना चोळी बांगडीसाठी नवं राज्य जोडून दिले आणि हा आमचा बाचा, याच्या वतनाची व्यवस्था करा. सावित्रीबाई देसाईला काही कळेना. ती सावित्रीबाई देसाईला काही कळेना. शिक्षा द्यायची तर राहिली बाजूला, हा राजा आपल्याला बहीण मानतोय, आपलं आपलं राज्य तर आपल्याला परत तर करतोच, पण चोळी बांगडीसाठी नवं राज्य जोडून देतोय. आपल्या मुलाला भाचा मानतोय, त्याच्या वतनाचीही व्यवस्था करतोय. धन्य धन्य याचा राजा होणे नाही, या राजाची कीर्ती, पराक्रम, दया, माया या इतिहासात कोरले गेले. शिवाजी महाराज नेहमी विचार करायची, स्त्री ही स्वराज्याच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. स्त्री ही स्वराज्याच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, हिचं संरक्षण झालंच पाहिजे. शाहिस्तेखान सगळ्यांना माहिती, शाहिस्तेखानची बोटं छाटली हेही सगळ्यांना माहिती, पण त्याचा पुढचा इतिहास किती लोकांना माहिती? शाहिस्तेखानी जेव्हा बोटं छाटली तेव्हा सगळीकडे धावत होत होता. त्यावेळी त्याच्या जवळ त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, ये नराधम शिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. शाहिस्तेखान त्याच्या बहिणीकडे बघून म्हणतो, हे चुप कर पगली, हे पगली चुप कर, हे पगली, हे शिवा किसी की उंगली छाट सकता है, हे शिवा किसी की गर्दन काट सकता है, पर ये शिवा किसी लड़की या औरत पर कभी हाथ नहीं डाल सकता. असा माझा राजा. हे माझ्या राजाने केलं ते जगाने कधी केलं नाही आणि ते जगाने केलं ते माझ्या राजाने कधी केलं नाही. म्हणून जगाला माझ्या राजासमोर झुकावं लागलं. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.